राम राम मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सप्टेंबर महिना संपत आला आणि जणू काय असं कडक ऊन पडायला लागलं आणि सगळे समजायला लागलं की जणू काय पाऊस संपला. पण पाहू शकता मित्रांनो, अजून पण थोडा कमी पण पाऊस पडतोय. सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता दुपारच्या 2 वाजलेत. तर मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेत आणि पावसाला सुरुवात झाली. तर आज आपल्यासोबत आहे काळ्या, तिकडं राजासुद्धा आहे, काळीसुद्धा आली, पण सध्या पावसात कुठेतरी गायब झाली. आणि हे आपले आहेतच चिंगी, मंगी आणि रंगी म्हणजे सुंदरा. पाहू शकता मित्रांनो, असं हे पावसाला सुरुवात झालेली आहे. राजा, राजाला ऊन चालत नाही, पाऊस चालत नाही, घरटा पण चालत नाही. तर असा बारीक पाऊस झाला तर लगेच बघा गारठायला लागलाय. मित्रांनो, मागाशी आपण काळीला हुडकत होतो, तर काळी सापडले. बघूया काय चाललंय काळीचं. तर मित्रांनो, पाहू शकता, नुकताच बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे आणि काळी इथं झाडाखाली बसलेली आहे आडोशाला, का तर पाऊस लागतोय आणि पावसानं भिजल्यामुळं स्वतःला सुकवण्याचा प्रयत्न करते. काळे, ए काळे, बस बस बस. काळी अशी एकदम शांत आहे.